पुढील घटक तुमच्याशी बोलत आहे अशी कल्पना करून त्या घटकाचे आत्मकथन लिहा. हा प्रश्न तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेत हमखास विचारला जातो. मी राष्ट्रध्वज बोलतोय हा विषय आहे. तर इथे मुद्दे दिलेले आहेत, घटक दिले आहेत. ध्वजवंदन, ध्वजारोहण, इतिहास, इंग्रजांना टक्कर, अशोक चक्र, तिरंगा व स्वातंत्र्योत्सव. तर आपण सुरुवातीलाच इथे मी राष्ट्रध्वज बोलतोय लिहायचंय, उत्तर लिहायचंय. स्वातंत्र्य दिनाला शाळेच्या मैदानावर आम्ही झेंडावंदन केले. निळ्या आकाशाच्या पार्श्वभूमीवर तिरंगा दिमाखाने फडकत होता. मी एकटक त्याच्याकडे पाहत होतो, तोच त्याचे शब्द माझ्या कानी आले. तू माझ्याकडे मोठ्या आदरानं पाहतोस हे स्वाभाविकच आहे. राष्ट्रध्वज बोलत होता, मी तुझ्या मातृभूमीचे प्रतीक आहे. मी म्हणजे भारत. मला दिलेला सन्मान हा भारताचा सन्मान आहे. माझ्या मागे उज्ज्वल इतिहास आहे. पहा, मी किती डौलदार दिसतोय. हे रूप मला सहजासहजी लाभलेले नाही. त्यासाठी मला फार मोठ्या आपत्तीतून जावे लागले. त्यावेळी माझ्या शूर सुपुत्रांची साथ मला सदैव लाभली. अठराशे सत्तावन्न पासूनच भारतीयांनी आपल्या गुलामीचे जोखड फेकून देण्याचा प्रयत्न चालवला होता. इंग्रजांच्या बलाढ्य शक्तीशी ते प्राणपणाने टक्कर देत होते. तेव्हा मी त्यांना सदैव साथ व प्रेरणा देत होतो. माझा रंग तेव्हा हिरवा होता आणि चारही बाजूंना बारीक सोनेरी पट्टीची सजावट होती. त्यापुढील काळातील प्रत्येक स्वातंत्र्य आंदोलनात मी अग्रभागी असे. माझ्या रक्षणासाठी अनेक बहादरांनी आपल्या रक्ताचा सडा शिंपला. त्याची स्मृती म्हणून मी माझ्या अंगावरील सोनेरी पट्टीऐवजी केशरी रंग धारण केला. काळाच्या ओघात माझा चेहरा मोहरा वेळोवेळी बदलत गेला. हिरव्या व केशरी रंगामध्ये पांढरी पट्टी आली. कधी माझ्यावर वंदे मातरम ही अक्षरे लिहिली गेली, तर कधी सूर्य, कधी चंद्र, कधी कमळ अशी चित्रे देखील रेखाटली गेली. एकोणीसशे वीस नंतर मी तिरंगा बनलो व त्या काळी स्वदेश प्रेमाचे प्रतीक असलेला चरखा माझ्या छातीवर अभिमानाने मिरवू लागलो. स्वातंत्र्योत्तर काळात मला राष्ट्रध्वज होण्याचा मान लाभला. तेव्हा चरख्याची जागा अशोक चक्राने घेतली. माझा केशरी रंग देशभक्ती व त्याग याचे प्रतीक आहे, तर माझा पांढरा शुभ्र रंग चारित्र्य, शांतता आणि मांगल्याचे सूचक आहे आणि हिरवा रंग समृद्धीचा दर्शक आहे. माझ्यावरील निळे चक्र साऱ्या जगाला सूचित करते की हे राष्ट्र धर्म, नीती आणि प्रगती यांच्याच मार्गावर अखंड गतिमान राहील. एकोणीसशे सत्तेचाळीस साली चौदा ऑगस्टच्या मध्यरात्रीनंतर भल्या पहाटे मी जेव्हा ध्वजस्तंभावर डोलाने विराजमान झालो, तेव्हा कोट्यवधी डोळ्यांचे पारणे फिटले. तेव्हापासून माझ्या सुपुत्रांनी माझी शान राखली आहे. जसा मी रणांगणावर फडकलो, तसाच क्रीडांगणावरही विजय वार्ता फडकवत वावरतो. हिमालयाच्या उत्तुंग शिखरावर फडकत राहिलो, त्याचप्रमाणे अंटार्क्टिकावरही फडकत राहिलो. परदेशातही मला आता मानाचे स्थान आहे, कारण मी एका स्वतंत्र राष्ट्राचा प्रतिनिधी आहे. बाळा, तू एवढ्या अभिमानाने व कुतूहलाने माझ्याकडे पाहत आहेस म्हणून मी तुझ्याशी मन मोकळेपणाने बोललो. माझा सन्मान म्हणजे भारताचा, पर्यायाने तुझा सन्मान आहे. पाहता पाहता आवाज बंद झाला. मी डौलाने फडकत असलेला ध्वज पाहून मनोमनी सुखावलो. नतमस्तक होऊन ध्वजाला वंदन करून मी मूकपणे घराकडे वळालो.